नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. गेल्या शुक्रवारी म्हणजे 6 डिसेंबर रोजी Reserve Bank of India म्हणजेच आरबीआयनं शेतकऱ्यांसाठी विनातारण 2 लाख रुपये कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. केवळ शासकीय ओळखपत्र आणि महत्त्वाच्या कामासाठी कागदपत्र शेतकऱ्यांना द्यावी लागणार आहेत. त्यामुळं सगळीकडे शेतकऱ्यांना 2 लाख रुपये विनातारण कर्ज मिळणार अशी बातमी पसरली. शेतकऱ्यांना काहीही तारण न ठेवता यापूर्वी 1,60,000पर्यंत कर्ज देण्याचा आरबीआयचा निर्णय होता. त्यात 40,000 रुपयांची वाढ करत ही रक्कम आता 2 लाख रुपये करण्यात आली आहे. अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना कर्जाचा लाभ जास्तीत जास्त प्रमाणात घेता यावा यासाठी आरबीआयनं हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. यापूर्वीही 2010 पासून 1 लाखांपर्यंत शेतकऱ्यांना विनातारण कर्ज दिलं जात होतं. 2019 पासून मात्र आरबीआयनं त्यामध्ये 60 हजारांची वाढ केली आणि ती रक्कम 1,60,000 रुपये कृषी कर्ज विनातारण देण्याचा निर्णय घेतला. म्हणजेच 5 वर्षानंतर आता कृषी कर्जाच्या मर्यादेत नव्यानं सुधारणा करण्यात आली आहे. लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी करणारं पत्र मध्यवर्ती बँकांना पाठवलं जाणार असल्याचं आरबीआयनं स्पष्ट केलंय. खासगी आणि सरकारी दोन्ही बँकांकडून कोलॅटरल कर्ज घेतलं जाऊ शकतं. यासाठी 10.50% अधिक व्याजदर आहे. कोणत्याही मालमत्तेची हमी न देता तारणमुक्त कर्ज दिलं जातं, म्हणजेच विनातारण कर्ज दिलं जातं. भारतीय रिझर्व्ह बँकेनं चालू आर्थिक वर्षाच्या 5व्या पतधोरण बैठकीत सलग 11व्या वेळी पतधोरणात कोणताही बदल केलेला नाही आहे. तो 6.5% ठेवलाय. आरबीआयच्या चलनविषयक धोरण समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. आरबीआयचा निर्णय अर्थातच स्वागतार्ह आहे, पण राज्यातील शेतकरी मात्र कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. कारण मागील 2 हंगामापासून शेतीमालाचे दर पडलेली आहेत, तर दुसरीकडे निसर्गाच्या लहरीपणानं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी महायुतीनं प्रचारात शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीची घोषणा राज्यात केलेली आहे. महायुतीला जनतेनं मतांचा त्यामुळेच कौल सुद्धा दिला. त्यामुळे महायुती पुन्हा राज्यात सत्तेत आली. आता कर्जमाफीची शेतकरी आग्रही मागणी करतायत. शेतमालाच्या पडलेल्या दरांमुळे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न घटलंय. त्यामुळे बँकांकडून घेतलेलं कर्ज शेतकऱ्यांच्या माथी थकली आहेत. आता आरबीआयनं 2 लाखांपर्यंत विनातारण कर्ज देण्याचा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलाय. पण जोवर आधीच्या थकीत कर्जाची फाईल नील होत नाही तोवर नव्यानं बँक कर्ज देणार नाही हेही स्पष्ट आहे. आता अनेकांना असंही वाटेल की शेतकऱ्यांनी कर्ज फेडावीत आणि या 2 लाख रुपयांपर्यंतच्या विनाकारण कर्जाचा लाभ घ्यावा की खुशाल. पण आधीच्या कर्जाची परतफेड करण्या इतपत शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती भक्कम नाहीये. त्याचं कारण म्हणजे सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा, कांदा, ऊस, गहू, तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांची मागच्या 3 वर्षांपासून सरकारच्या धोरण लकव्यानं कोंडी केलेली आहे. काही राज्यातील विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून सरकारनं शेतमालाचे दर पाडले. ग्राहकांना कमी दरात या जिन्सांची उपलब्धता व्हावी हा त्यामागे सरकारचा हेतू. पण त्यामुळं शेतकऱ्यांचं मात्र पुरतं कंबरडं मोडलं. शेतकऱ्यांना दुप्पट उत्पन्नाची स्वप्न दाखवत वास्तवात मात्र उत्पन्नात घटच केली. त्यात दुष्काळ, अतिवृष्टी, पूर, वादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीनं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून घेतला गेला. त्यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी फटका सोसावा लागला. परिणामी शेतकऱ्यांनी बँकांकडून घेतलेली पीक कर्ज थकलेली आहेत. त्यामुळे बँकेकडूनही वसुलीसाठी शेतकऱ्यांच्या मागे तगादा लावण्यात येतोय. सध्याही सोयाबीन, कापूस, ज्वारी, मका, मूग, भुईमूग, सूर्यफूल या शेतमालाला हमीभावाच्या खाली दर मिळतोय आणि केंद्रीय कृषी मंत्री मात्र शेतकऱ्यांचा सर्व माल हमीभावानं खरेदीची आम्ही गॅरंटी देतो असा दावा संसदेत करतायत. वस्तुस्थिती मात्र अधिक दाहक आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती आरबीआयच्या विनातारण 2 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जाचा लाभ राज्यातील शेतकऱ्यांना घ्यायचा असेल तर थकीत कर्जाची परतफेड करावी लागेल. परंतु सरकारच्या धोरण लकव्यानं शेतकरी पुरता मेटाकुटीला आलेला आहे. त्यामुळे महायुतीनं निवडणुकीपूर्वी दिलेलं संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन महाराष्ट्रात पूर्ण करावं अशी शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे. तरच शेतकऱ्यांना आरबीआयच्या विनातारण 2 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जाची मदत होणार आहे. ज्या शेतकऱ्यांवरती कर्ज नाही आहेत त्यांना ही कर्ज घेता येणार आहेत, पण बहुतांश शेतकऱ्यांनी कर्ज ही घेतलेली आहेत आणि त्या कर्जाची परतफेड करता न आल्यामुळं आता आरबीआयच्या 2 लाख रुपयांच्या विनातारण कर्जाची उचल कशी करायची हा शेतकऱ्यांसमोर प्रश्न आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, आरबीआयच्या निर्णयाबद्दल काय वाटतंय, महायुती सरकारनं कर्जमाफी करावी की नाही याबद्दल काय वाटतंय, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.